महिलांबाबत गुन्हे करणारा गुन्हेगार अजय राजु गायकवाड हा एमपीडीए अन्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय राजु गायकवाड, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्रांचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमविणे, दुखापत करणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, विनयभंग करणे, हयगयीने दुखापत करणे, लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींवर अत्याचार करणे, प्रतिबंधक आदेशाचा भंग करणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आलाय. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण सहा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. अजय राजु गायकवाड याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. अजय राजु गायकवाड यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार वीसमध्ये क छप्पन्न एक अ ब महाराष्ट्रातील पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न अन्वये तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याचे सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी त्याच्या विरुद्ध एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची कारवाई करून त्यास येरवडा कारागृह इथे दाखल करण्यात आले. सदरची कारवाई ही एम राजकुमार, पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, गुन्हे अन्वेषण शाखा, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अजय परमार, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, उमाकांत शिंदे, पोलीस निरीक्षक, सलगर वस्ती पोलीस ठाणे व पोलीस उपनिरीक्षक विशेंद्रसिंह बायस व एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.